Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
भर रस्त्यात दोन सापांचं मिलन, पण लोकांनी मध्येच असं काही केलं की ते पाहून तुम्ही म्हणाल, हा तर मूर्खपणाचा कळस. अंगावर काटा आणणारा व्हिडिओ होतोय व्हायरल. सोशल मीडियावर रोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामधले काही व्हिडिओ हसवणारे असतात तर काही व्हिडिओ पाहून घाम फुटतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. असा प्रकार तुम्ही याआधी कधीच पाहिला नसेल एवढं नक्की. सोशल मीडियावर रोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. व्हायरल व्हिडिओमध्ये काही प्राण्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. सध्या सापांच्या जोडीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. वाटेतून जात असताना साप दिसला की पहिल्यांदा आपण दोन पावले मागे फिरतो. साप चावण्याच्या भीतीने आपण सावध होत बाजूला जातो. परंतु तुम्ही दोन सापांचं मिलन होताना पाहिलंय का? या व्हायरल व्हिडिओमध्ये सापांची जोडी अचानक आ बाजूच्या झाडाझुडपातून रस्त्यावर येत असल्याचं दिसतंय. एकमेकांभोवती वेटोळे घालणारी ही सापाची जोडी बराच काळ रस्त्यावर आहे. साप असे एकमेकांच्या जवळ मिलनाच्या काळातच येतात. सगळ्यांसमोर ते खरं तर असे एकमेकांच्या जवळ येत नाहीत. व्हायरल व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते बघितल्यानंतर तुमच्या अंगावर काटा उभा राहील. साप पाहिल्यानंतर लोकांच्या मनात अनेकदा भीती निर्माण होते. पण जर याचऐवजी सापांची जोडी एकमेकांना आलिंगन देत प्रेमालाप करताना दिसून आले तर मग हे रोमांचक दृश्य पाहण्यासाठी तुम्ही देखील उत्सुक व्हाल. सापांच्या मिलनाचे दृश्य पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी होत असते, पण असे दृश्य क्वचितच पाहायला मिळतात. आज तुम्ही जे स्क्रीनवरती व्हिडिओ पाहताय अशाच सापांच्या रोमांसचा हा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. एकमेकाला आलिंगन देत प्रेमात बुडालेले दोन साप पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की दोघेही साप प्रणय क्रीडा करताना दिसून येत आहेत. एक जंगल परिसराचा हा व्हिडिओ आहे. एका जंगल परिसरामध्ये या सापांचा रोमांस सुरू असल्याचं दिसून येत आहे. या व्हिडिओमधील हे साप जवळपास आठ फूट लांबीचे दिसून येत आहे. दोघेही एकमेकांना आलिंगन देत एकमेकांभोवती गुंडाळलेले या व्हिडिओत तुम्ही आता समोर पाहत असाल. नर आणि मादी दोन्ही साप बराच वेळ एकमेकांना चिकटून राहतात. मात्र यामध्ये संतापजनक बाब म्हणजे बघ्यांनी यावेळी सापाच्या अंगावर कापड टाकण्याचा संतापजनक प्रकार केला आहे. आणि हा प्रकार पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल की हा निव्वळ मूर्खपणाचा आणि जीवघेणा प्रकार आहे. एकंदरीतच अशा पद्धतीने या सापांना त्यांच्या नैसर्गिक जो अधिवास आहे त्यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करताय, शिवाय हे अत्यंत जीवघेणं देखील ठरू शकतं. आम्हाला मिळालेली माहिती अद्ययावत अद्याप नाही आहे, परंतु हे साप खरंच विषारी आहेत की बिनविषारी हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी देखील हे जर साप विषारी असते तर हे कापड टाकणारे हे जे दोन महाभाग आहेत त्यांच्या जीवावर मात्र नक्कीच बेतलं असतं. मुळातच प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये अशा प्रकारे मानवाचा हस्तक्षेप नकोच असतो. एकंदरीतच हे अत्यंत मूर्खपणाचा कळस असणारं असल्याचंच नेटिझन्स या व्हिडिओवरती कमेंट करत आहे. एकंदरीतच इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला असला तरी देखील नेटकऱ्यांकडून मात्र या कापड टाकणाऱ्या महाभागांवरती मोठ्या प्रमाणात टीका केली जात आहे. एकंदरीतच आम्ही देखील चावडी न्यूजच्या माध्यमातून आवाहन करतो आहोत की जर तुम्हाला असं एखादं सापांचं मिलनाचं जर दृश्य दिसलं तर असलं जीव घेणं धाडस अजिबात करू नका. धन्यवाद.